नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण दिसत आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही एकच ओळीची पण reversible अशी सुंदर वीण आहे. हे बघा, ही दोन्ही बाजूनी एकसारखीच दिसते. एकच ओळ पुन्हा पुन्हा विणायची की ही वीण याप्रमाणे दिसेल. ही वीण विणण्यासाठी चारच्या पटीमध्ये टाके घालायचे आहे. तर चारच्या पटीत टाके घातलेले आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. ही वीण विणताना ओळीच्या सुरुवातीचा जो पहिला स्टार असतो त्याच्या आधी, तसेच ओळीच्या शेवटचा जो स्टार असतो त्याच्यानंतर कुठलेही टाके नाही आहेत. याप्रमाणे ही वीण असणार आहे. पहिला उचलून घ्यायचा हा एजिंगचा टाका आहे. आता चार टाक्यांचं रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. धागा आत घ्यायचा, दोन उलट, धागा आतच ठेवायचा आणि दोनचा एक करायचा. इथे आपण दोनचा एक केला, एक टाका कमी होतो पण धागा आत ठेवल्यामुळे इथे आटी येते आणि तो टाका आपोआप भरून निघतो. हेच चार टाके पुन्हा पुन्हा विणायचे आहेत. दोन उलट, धागा आतच आहे, दोनचा एक करायचा, दोन उलट, धागा आतमध्येच ठेवून दोनचा एक सुलट करायचा. याप्रमाणे हे चार टाके विणत जायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटी पण त्याचप्रमाणे विणायचं, दोन उलट, आत धागा ठेवूनच दोनचा एक सुलट करायचा. शेवटचा टाका एजिंगचा आहे. हीच ओळ पुन्हा पुन्हा विणायची आहे की ही डिझाईन येते. पुन्हा एकदा बघूया. पहिला एजिंगचा, त्यानंतरचं चार टाक्यांमधलं रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. दोन उलट, आत धागा तसाच ठेवून दोनचा एक सुलटप्रमाणे करायचा. इथे दोन उलट करताना हा जो टाका आहे तो आटी घेतलेला असणार आहे. दोनही बाजूनी विणताना याचप्रमाणे विणायचं आहे.
शेवटी 2 उलट, धागा आतच ठेवायचा आहे आणि 2चा 1 सुलट करायचा. शेवटचा टाका एजिंगचा आहे. खूप ठसठशीत दिसते ही वीण, 3D दिसते. करायला एकदम सोपी आहे, एकच ओळीची आहे, लक्षात ठेवायलाही सोपी आहे, फास्ट वाढते, त्यामुळे कमी वेळात एखादं विणकाम तुम्हाला पूर्ण करायचं असेल तर त्यासाठी ही वापरू शकता. ही वीण शॉल, स्कार्फ, बाळाचे स्वेटर्स, लेडीजचे स्वेटर्स, समरसाठी आपण जे विणतो त्यासाठी वगैरे तुम्हाला वापरता येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.